शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 8 जुलै 2025चा व्हिडिओ आहे. बिझनेसमन श्री गणेश महादेव शिनगारे साहेब, वाढेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. सुमन महिला अर्बन बँक COE आहेत. त्याचबरोबर COE हे जे युवा उद्योजक श्री गणेश महादेव शिनगारे साहेब यांनी आता आपल्याकडं बुटकी लोटन नारळ, त्याचबरोबर तैवान पिंक पेरू, त्याचबरोबर इतर फळझाडे घेतलेले आहेत. महाराष्ट्रात अशी बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतात. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी आहे. आता हा क्लोनचा तैवान पिंक पेरू जो आपण 60 रुपयानं पोच देतो आहे, वर्षभर उत्पादन असतं म्हणून याला सदाबहार पेरू पण बोललं जातं. लागवड अंतर आहे 8 बाय 5, एकरामध्ये 1000 रोपं आणि एका वर्षात 40-45 किलो माल एका झाडाला निघतो. त्याचबरोबर आता आपण ह्याच गाडीमध्ये मलेशियन डॉर्फ नारळ जी बुटकी जात आहे, लावली की 2.5-3 वर्षात फळधारणा चालू होते. लागवड अंतर आहे बांधावरती 15 बाय 15. प्लॉटमध्ये लागवड करताना आपण ही झिगझॅग पद्धतीनं करायची आहे. आता शिनगारे साहेबांनी आंबा घेतलेला आहे, केशर आंबा 5 किलोच्या बॅगमधील. अशी सर्व रोपं लोडिंग असणार आहेत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओलाही लाईक करा. आता पेरू लागवड म्हणलं तर 8 बाय 5वरती सरी काढायची आहे आपण 8-8 फुटावरती आणि 5-5 फुटावरती जिथं रोप येतं आहे तिथं खड्डा घ्यायचा आहे. त्या खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळपेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड पावडर वापरायची, 1261 पावडर, त्याचबरोबर बाविस्टीन हे सर्व घेऊन साधारण एक 100 लिटर पाण्यामध्ये आपल्याला या पेरूला आळवून देता येईल. त्याचबरोबर सातव्या दिवशी पण आळवून द्यायचे आहे. एक महिन्यानंतर याला DAP 50 gram 1 फुटाचं गोल सर्कल करून हे खत घालायचं, शेंडे कट करायचे, मातीची भर लावायची. त्याचबरोबर ह्या बागेमध्ये झेंडू लावणे गरजेचे आहे, कारण आपण पहिली जी खतं वापरलेली आहेत ती खतं विघटन होत नाहीत. बरेच जी खतं येतात ही जमिनीमध्ये बुरशी तयार करतात, त्यामुळं सर्व फळबागेमध्ये आपण झेंडू लावणं गरजेचं आहे. 2 झाडाच्यामध्ये एक रोप असं जर आपण एक 50 एक रोपं लावली तर आपल्याला चालू शकतं. आता शिनगारे साहेबांनी जी मसाल्याची रोपं घेतलेली आहेत त्यामध्ये वेलदोडा जे आहे, ग्रीन गोल्ड म्हणून वेलदोडा येतो हा, याचं कंद तयार होतात आणि कंदातून 10 महिन्यामध्ये तुरे बाहेर पडतात. आता ज्या ठिकाणी आपली झाडं सावलीमध्ये असतात त्या ठिकाणी मसाले झाड लावायचे आहेत. त्यामध्ये अन्नपूर्णा म्हणून पण झाड येईल, ऑल पाईस म्हणजे सर्व मसाल्याचे एकच झाड. आता यानंतर आपण नारळ आणि आंबा लोडिंग करणार आहोत. व्हिडिओ माझे मोठे असले तरी साध्या सरळ सोप्या भाषेत असतात. जे पेरू लावल्यानंतर आपल्याला एका वर्षात 40-45 किलो माल देते. सरासरी 25 रुपये किलो बांधानं विकला तरी एक झाड आपल्याला 1000 रुपयेचं उत्पादन देते. एकरामध्ये 1000 रुपये बसतात, सरासरी 8 ते 10 लाखाचं उत्पादन होते. त्याचबरोबर सरांनी जी लवंग घेतलेली आहे, मिरीवेल घेतलेले आहेत. हे अशा प्रकारचं जे झाडाच्या सावलीमध्ये लावलं जातं. मिरीवेल लावताना आपण 4 रोपं एका झाडाच्या गोल राऊंडला लावायचे आहेत आणि त्याचे वेल सोडायचे असतात. अशाच प्रकारे लवंग ही आता ह्या रोपावर आपल्याला खत पाण्यात शेड्यूल दिलेलं आहे, त्या पद्धतीने फॉलो करायचं आहे. लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळणार आहे आपल्याला. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल, खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आता शिनगारे साहेब येणार होते नर्सरीला व्हिजिटला, पण काही कारणास्तव त्यांचं जे आता सुमन महिला अर्बन बँकेचे ओनर्स असल्यामुळं येता आलेलं नाही, तर त्यासाठी तिने हे बुकिंग करून तिसऱ्या दिवशी रोपं आपण लोडिंग करत आहोत. अशा प्रकारचं लोडिंग बघू शकतो आपण. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल, योग्य सल्ला व मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता यानंतर आपण नारळ लोडिंग करणार आहोत. बघू शकतोय, आज दिनांक 8 जुलै 2025चा व्हिडिओ आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातील त्यांच्यासाठी तयार फळझाडे पण मिळतील. बघू शकतोय आपण, मसाल्याची रोपं आणि पेरू लोडिंग झालेला आहे. ह्यानंतर नारळ आणि आंबा लोडिंग होणार आहे. त्याचबरोबर इतरही फळझाडे पण घेतलेली आहेत. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.